Good morning, ma'am.
आवाज नाही आला मला.
Good morning, ma'am.
Okay, आजची योग सकाळ आहे आपली उष्ट्रासन. उष्ट्रासन छोट्या मुलांसाठी खूप सुंदर असं आसन आहे. आपला स्पायनल कॉर्ड त्यांनी खूप छान राहतो. उष्ट्रासनामध्ये आपल्याला दोन गर्ल्स घेतलेला आहे, एक अनुष्का आणि दुसरी आपली मृणाली. ओके, तर सिट डाऊन, दोघींनाही खाली बसून जायचं आहे. त्यानंतर नंबर 1ची पोझिशन राहणार आहे मृणालीची. तर नंबर 1 आपण टीचरनी अशी कृती करून घ्यायची आहे विद्यार्थ्याकडून. सेकंड नंबरला आपल्याला करून दाखवणार आहे आपली अनुष्का. खूप सुंदर असे योगासन करते आणि याच्यामध्ये थोडा आपला होल्डिंग टाईम राहणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असा आपला होल्डिंग टाईम राहणार आहे. ओके, तर रिलॅक्स. असं विद्यार्थ्याकडून ही आसन 1 ते 5 वेळापर्यंत आपल्याला करून घ्यायचं आहे. 5 टाईम त्याची असली पाहिजे, टायमिंग आपली 5 टाईमपर्यंत राहिली पाहिजे, जेणेकरून त्या आसनाने आपल्याला रिझल्ट येईल. तर उष्ट्रासन हे छोट्या मुलांसाठी खूप बेस्ट आसन आहे. असे छोटे छोटे आसन केल्याने मुलं टीव्हीपासून, मोबाईलपासून लांब राहतात. Thank you.